आज जरी सत्तावीस सप्टेंबर असली तरी आपण पंचवीस सप्टेंबरच्या दिनाच्या निमित्ताने आज इथे सर्व जमलेलो आहोत. तर सर्वप्रथम मी सर्व महाराष्ट्र औषध निर्माण अधिकारी संघटनातर्फे जी सांगली शाखेने वर्ल्ड फार्मसिस्ट डे सेलिब्रेशन या निमित्ताने सर्वांना मी इथे मनापासून शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. माझ्या आठ ते नऊ वर्षाच्या शासकीय कारकिर्दीमध्ये अगोदर चार वर्षे I P S म्हणून आता पाच वर्ष जवळपास I S, मला आनंद आहे की फार्मसिस्ट या संवर्गातला कार्यक्रम अटेंड करण्याची ही माझी पहिली वेळ आहे. त्याच्यामुळे त्याबद्दल की कारण की इतर अनेक संवर्गाच्या कार्यक्रम अटेंड करण्याची संधी मिळते. अंगणवाडी असतील, आरोग्य असतील, आशा असतील, डॉक्टर असतील, पशुसंवर्धक असेल, शेतकरी असतील, त्यामुळे मलाही तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो. आजची थीम फार चांगली आहे की थिंक हेल्थ आणि थिंक फार्मासिस्ट, कारण की आरोग्याचा विषयचा विचार केला की आपण फक्त आरोग्य अधिकारी, सी ओ, कलेक्टर एवढ्यापर्यंत लोकांचं परसेप्शन मर्यादित होऊन जातं. जेव्हा आपण ग्राम विकासाचा विचार करतो तेव्हा आपल्याला C O, deputy C O दिसतं, परंतु ग्रामसेवकाचं पाहिजे तेवढं ॲप्रिशिएट होत नाही. आपण जेव्हा न्यूट्रिशन म्हणजे पोषणाचा विचार करतो तेव्हा सर्व अधिकाऱ्यांचा विचार होतो, पण अंगणवाडी सेविकेचा विचार साईडला राहून जातो. साफसफाई करताना आपल्याला स्वच्छ भारत मिशन आठवतं, सगळे डिजिटल मीडिया फोटो दिसतात, पण सफाई कर्मचारीचा विचार बाजूला राहून जातो. अशा प्रत्येक घटकामध्ये इव्हन आम्हीसुद्धा अधिकारी म्हणून काम करत असताना आमच्यापर्यंत जे पोहोचतात तेच आम्हाला दिसतात, परंतु जे न दिसणारे, न कळत पडद्यामागे आपलं काम सतत सुरू असतात ते शेवटच्या घटकातला प्रत्येक विभागातला अधिकारी किंवा कर्मचारी राहून जातो. मला आज आनंद आहे की फार चांगली थीम, इंटरनॅशनल थीम त्यांनी विचार केली आणि ज्याने बनवली थीम त्याने पहिलं थिंक केलं की थिंक हेल्थ म्हणजे थिंक फार्मासिस्ट. तर अतिशय समर्पक अशी थीम यांनी बनवलेली आहे. या थीममधून आपल्याला हेच क्लिअर होतं की जेव्हा जेव्हा आरोग्याचा आपण विचार करूयात तर त्या आरोग्य विभागाचा, आरोग्याचा फार्मासिस्ट हा एक अतिशय महत्त्वाचा आधारस्तंभ आहे, हे आपल्याला कोणालाच नाकारता येणार नाही. याची आठवण करून देणारी ही थीम आपल्यासमोर आहे. आता फार्मसीचं योगदान काय, तर आजही देशभरामध्ये असेल, राज्यात असेल, जिल्ह्यात असेल, अजूनही लोकसंख्येचे प्रमाण, डॉक्टरचं प्रमाण कमी आहे. तर मला सुद्धा आठवतं की मीच याच भूमीतला आहे, याच राज्यातला, याच ग्रामीण भागातला आहे की ज्यावेळेस डॉक्टरला आपण जातो, अजूनही बऱ्याच टक्के आपली लोकसंख्या अशी आहे की प्रत्येक वेळेस प्रत्येक लहान मोठ्या आजारासाठी डॉक्टरांपर्यंत पोहोचेलच किंवा पोहोचताच येतं किंवा पोहोचतातच अशी आपली तरी अजून प्रॅक्टिस नाही आहे. अशा वेळेस फार्मसिस्ट हाच एक प्रकारचा आरोग्य सल्लागार म्हणून काम करतो, हेही त्यांचं ऑफिशियल कामकाजाच्या पलीकडे जाऊन योगदान आहे.
ग्रामीण भाग असो, शहरी भाग असो, आजकाल कोणत्या औषधी घेतल्या गेल्या नाही पाहिजेत याचंसुद्धा सांगण्याचं महत्त्वाचं काम आपल्यातर्फे होत आहे. अँटी मायक्रोबियल रेझिस्टन्स, अँटीबायोटिकचं प्रमाण वाढल्या वाढायला नाही पाहिजे यासाठी सुद्धा तुम्ही मेहनत घेतायत. त्याशिवाय जसं सोप्या भाषेत त्यांनी मांडलं, कोणती गोळी केव्हा घ्यायची, जेवणानंतर जेवणानंतर, हे आरोग्य शिक्षणाचं जे काम आहे हे आपल्यातर्फे विशेषतः इंटिरियर पार्टमध्ये, ग्रामीण भागामध्ये जिथे या आरोग्य शिक्षणाची कमतरता आहे तिथे आपल्या माध्यमातून होताना दिसलेलं आहे. आणि या आरोग्य साक्षरतेसोबत सोबत आज डिजिटल युगामध्ये आपण आलेलो आहोत. तर मला या निमित्तानं आपल्याला आव्हानही करू वाटतं की डी ओ जी साहेबांनी मांडलं की मला नॅशनल ई गव्हर्नन्स अवॉर्डचा परवा दिवशीच, काल परवा दोन दिवसा अगोदर विशाखापट्टणम आंध्र प्रदेश येथे केंद्रीय मंत्री मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू साहेब आणि उपमुख्यमंत्री त्यांचे पवन कल्याण साहेब यांच्या हस्ते मला देशातला पहिला क्रमांक मिळाला. पण त्याच्यामध्ये ग्रामपंचायतच्या ई गव्हर्नन्समध्ये ई गव्हर्नन्स आरोग्यामध्ये कसं लागू केलं हा सुद्धा एक महत्त्वाचा रोल होता. त्याच्यामध्ये तुमचं ई सुश्रुत असेल, तुमचं ऑनलाईन रेकॉर्ड मेंटेनिंग असेल, टेलिमेडिसिन असेल, टेलिकाउन्सिलिंग असेल, अशा विविध सेवा त्याच्यामध्ये होत्या. तर मला फार्मसीजलाही आव्हान करायचं आहे, नवीन जी पिढी आहे ते तर करणारच, ज्यांनी थोडंसं अगोदर जॉईन केलेले त्यांनीसुद्धा प्रयत्न करावे. तुम्ही करतच आहात, फार चांगलं परफॉर्मन्स आहे, अजून आपल्याला त्यात कसं इम्प्रुव्हमेंट करता येईल असं आव्हान मी या निमित्तानं आपल्याला करू इच्छितो. आणि प्रत्येक फार्मसिस्ट हा मला असं वाटतं की ड्रग ॲब्यूज आपल्याकडे ते प्रमाण कमी आहे, परंतु ड्रग ॲब्यूज हा सुद्धा एक मोठी लढाई आपण देशभर किंवा राज्यभर देतो आहेत. त्या निमित्ताने एक प्रकारे आपण आरोग्य दूत म्हणून काम करत आहात, करत असावं. आणि ह्या सर्व गोष्टी देत असताना टेलिमेडिसिन असेल, ई फार्मसी असेल, ई आरोग्य रेकॉर्ड असेल, आरोग्य जनजागृती असेल, वेळ आरोग्य शिबिर असेल, किंवा इवन कोविडसारख्या काळामध्ये जेव्हा महामारी आली तेव्हा सर्वजण लॉकडाऊन होऊन घराच्या आत बसले असताना आरोग्य विभागाने विशेषतः फार्मसिस्ट यांनी घराच्या बाहेर येऊन त्या रिस्क घेऊन आपण सर्वांनी जे काम केलेलं आहे त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या मनापासून अभिनंदन व्यक्त करतो. आणि त्यांनी बोलताना फार चांगलं मांडलं की यस, रुग्णसेवा हीच खरी ईश्वर सेवा, हेच आपल्या सगळ्यांचं, रुग्ण हाच केंद्रबिंदू, रुग्ण हाच सुरुवात आणि रुग्णाची सेवा हाच शेवट, हेच आपल्या सेवेचं एकमेव आणि एकमेव ध्येय असायला हवं. आणि जे आपलं आज फार्मसिस्ट दिनाच्या निमित्तानं आपण सर्वांनी स्वतःला एकदा आठवण करून देणं तेही आवश्यक वाटतं. याशिवाय माझ्याकडे येणारा प्रत्येक टपाल मी स्वतः वाचतो. तर मला माहीत नाही तुमच्या संघटनेने कोणातर्फे माझ्याकडे टपाल आलं होतं, एक चार पाच पानाचं होतं, त्याच्यामध्ये नवीन पदं तयार करण्यासाठी ते आलं होतं. मला माहीत नाही तुमच्यातर्फे कोणी दिलेलं होतं, परंतु मी प्रत्येक लाईन बाय लाईन वाचून काढलेलं आहे की कशा प्रकारे आता O P D free of cost झाली आहे, त्याच्यामुळे मेडिसिनचं प्रमाण वाढलं आहे, मेडिसिन सप्लाय वाढला आहे, परंतु पदे तेवढीच राहून गेली. दुसरं, जबाबदाऱ्या डायव्हर झाल्या. पहिल्या फक्त मेंटेनन्स होतं, आता त्याचे मेंटेनन्स, रिपोर्टिंग, रेकॉर्ड अपग्रेडेशन, वेळोवेळी त्याची रिव्ह्यू, नंतर एक्सपायरी डेट झाल्यानंतर त्याचं डिस्पोजल, अशा अनेक जबाबदाऱ्या विविध वाढत गेल्यात. आणि अनेक ठिकाणी तर फक्त आरोग्य इन्फ्रास्ट्रक्चर ॲड झालं पण नवीन पद तयार झालं नाही. तर अशा आपल्या तुमच्या वेगवेगळ्या मागण्या ज्या आहेत त्या धोरणात्मक आहेत, ते आम्ही आमच्या स्तरावरून शासनाला पाठवलेलं आहे. तरी तुमचं अजून काही म्हणणं असेल, तुमच्या विविध मागण्या असतील तर तीन ऑक्टोबरनंतर माझ्याकडे कधीही या, एक दिवस आणि वेळ ठरवू, त्याबद्दल तुमच्या सगळ्या विषयाची आम्ही आणि डी एच ओ बसून सविस्तर चर्चा करू. आणि माझ्याकडे दररोज येणारे शंभर दोनशे पाचशे वेगवेगळे व्हिजिटर येतात, त्यांच्यासाठी मी भेटतो. तर मला असं वाटतं की जर मी येणाऱ्या सामान्य नागरिकांना आम्ही भेटतो, आम्ही ऐकून घेतो, तर माझा दरवाजा माझ्या कर्मचाऱ्यासाठी चोवीस तास उघडा असणार आहे. याच्यामुळे तुम्ही माझ्याकडे कधी येऊ शकता. मला बोलण्याची आवड आहे, मला थोडं पब्लिक स्पीकिंगची आवड आहे, ती हळूहळू सर्व्हिसमध्ये आल्यानंतर तयार झाली आहे. त्याच्यामुळे शेवटी बोलताना एक छोटीशी कविता फार्मसीसाठी आहे, ती बोलून मी थांबतो आहे आणि तुम्हाला दिवसाच्या माझ्या परतवे शुभेच्छा देण्याचा प्रयत्न चांगल्या चांगल्या करण्याचा करतो आहे. कारण की एकशे पन्नास दिवसाचा कार्यक्रमासाठी आज शनिवार रविवार असूनसुद्धा आपण ऑफिस सुरू ठेवलेलं आहे. आणि माझा नियम असतो की जर मी दुसऱ्यांना शनिवार रविवारी बोलवतो आहे तर मी ऑफिसमध्ये असणं आवश्यक आहे. अन्यथा मला माहिती, डी एच ओना माहिती आहे की मी कार्यक्रमाला आहे, त्या ऑफिसमध्ये बसणाऱ्या क्लर्कला माहीत नाही की मी सुट्टी करायला गेलो की जेवणाला गेलो की मी कार्यक्रमाला गेलो आहे, राईट. सो मला लवकरात लवकर जायचं आहे. असो, तर कवितेचं शीर्षक ठेवलेलं आहे की आरोग्याचा खरा साथीदार फार्मसिस्ट, बरोबर आहे. औषधांच्या दुनियेतला ज्ञानी तू, रुग्णांचा खरा जिवलग प्राणी. आरोग्याच्या दुनियेतला ज्ञानी, रुग्णाचा खरा जिवलग प्राणी, आरोग्य राखणारा खरा प्रहारी तो म्हणजे फार्मसिस्ट आपला करी. डॉक्टर लिहितो जीवन वाचवणारी ओळ, डॉक्टर लिहितो जीवन वाचवणारी ओळ, पण औषध देताना त्यात असते तुझी मोल. योग्य डोस, योग्य वेळ, योग्य माहिती तुझ्यामुळेच मिळते रुग्णाला आरोग्य संपत्ती. औषधाच्या पेटीतला सुरक्षित हात, रुग्णांच्या विश्वासाचा तोच पूलघाट. नकली औषधांना तूच अडवतोस, ज्ञानाच्या दिवाने समाज उजळवतोस. रक्तक्षय आजार नको दुरुपयोग, तू देतोस समाजाला आरोग्याचा सहयोग. थिंक हेल्थ थिंक फार्मसिस्ट हाच आपला नारा, तुझ्या कार्यातून फुलतो जीवन सारा जीवन सारा. पुनश्च एकदा मी सर्व आपल्या फार्मासिस्ट बंधू भगिनींना मनापासून शुभेच्छा देतो आणि तुमच्या अडीअडचणी मला तीन ऑक्टोबर नंतर एक वेळ देऊन आपण या, आपण नक्की चर्चा करू. मला आनंद होईल की माझ्या स्तरावर, जिल्हा स्तरावर जे विषय आहेत आपण इथे मार्गी लावूयात, जे शासन स्तरावर आहेत त्याचा आपण केवळ पाठवून न देता त्याचा पाठपुरावा घेत राहूया. धन्यवाद.